नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर रागाने मृण्मयीला म्हणतो की प्रेमाने तो बुके तुला दिला आणि माझ्या यशाचे सर्व श्रेय हे मी तुला दिले, ते तुला नाटक वाटते का? हवालदाराने तुम्हाला सर्वांसमोर सांगितले की जर गुंजा नसती तर आज आम्ही दोघेसुद्धा वाचले नसतो, ते तू ऐकले नाहीस का? तेव्हा मृण्मयी रागाने म्हणते की तेच तर मी तुला समजावते, ती तुझ्यावर एक एक उपकार करते आणि तू तिच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबला जातोयस आणि ती हे सर्व कशासाठी करते हे न कळण्याइतकी मी बावळट नाही. कबीरला खूप राग येतो आणि तो जोराने सर्वांसमोर मृण्मयी असे ओरडतो. तेव्हा मृण्मयीसुद्धा रागाने म्हणते की कबीर, माझ्यावर आरडाओरडा जरी केला तरी मी गप्प बसणार नाही. तेव्हा अशोकदादांना सुद्धा खूप राग येतो आणि तुमच्या दोघांचे हे नेमकं काय चालले, हे घर आहे, कोर्ट कचेरी वगैरे नाही. इतक्या रागाने एकमेकांशी का बोलता तुम्ही? गुंजा म्हणते की मृण्मयीताई मला माफ करा, कारण प्रेमाचं आणि मानाचं कधीही मोल नसते आणि ते करतासुद्धा येत नाही. तेव्हा मृण्मयीला राग येतो आणि बघितलेस का प्रोफेसर मी आहे आणि ही माझी शाळा घेते. तेव्हा अशोकदादा म्हणतात की मृण्मयी तेच तर म्हणतोय मी तुला, सर आहे ना, मग तशी वागून दाखव, दिवसेंदिवस तुझा बालिशपणा वाढतच चाललाय. तेव्हा विजय लगेच म्हणते की हो, नित्या नैतिक कसे तमाशा करून घर डोक्यावर घेत असतात तसेच हिचे तमाशा करून हे घर नुसते डोक्यावर घेत असते. कबीर सुद्धा म्हणतो की हिला सवयच झाली. तेव्हा लगेच मधू ही जोराने ओरडत म्हणते की हौस म्हणून ती हे सर्व करत नाही. सर्वजण धक्क्याने हे मधूकडे पाहू लागतात आणि मधू मृण्मयी जवळ येते. मृण्मयीला हाताला धरून ती सर्वांना म्हणते की ती तिची बाजू मांडते म्हणजे तमाशा करत असे नाही. आपल्या घरामध्ये स्वतःची बाजू ठणकावून सांगितल्याशिवाय कधी कुणाला समजणार, कुणाला काही ऐकू आले का? तेव्हा अशोकदादा म्हणते की मधू काय बोलतेस तू, हे कळते का तुला? पोरांच्या लहानसहान चुका माझ्याकडे घेऊन येत असते आणि आता हिला पाठीशी घालते. तेव्हा मधू म्हणते की पाठीशी घालत नाही, मी थोड्या वेळासाठी झाकते आणि हिची चूक झाकल्याशिवाय घरातील इतर माणसांच्या चुकासुद्धा तुम्हाला दिसणार नाही असे गुंजाकडे बघून ती बोलू लागते. भास्कर दादा विचारतात की कोणाच्या चुका मधू, गुंजाच्या त्या बिचारीच्या काय चुका आहे ग? तेव्हा मधू म्हणते की दादा, सरपोतदाराच्या सुनेची चार चौघामध्ये अक्कल काढते, तिला शिकवायला जाते, ही तुम्हाला कुणालाच चूक वाटत नाही का? तेव्हा गुंजा रडतच म्हणते आई, मी त्यांना शिकवण्यासाठी गेले नव्हते. तेव्हा मधू ही जोरात गुंजावर ओरडून तुला मध्ये बोलायला सांगितले का? गहूवर वाळण्यासाठी टाकले ना, मग जा ते काम कर, नाहीतर कावळे आणि कबुतर हौदस घालतील. तुला मी जाण्यासाठी सांगितले, हा आमच्या कुटुंबाचा प्रश्न आहे, तू मध्ये मध्ये करायची गरज नाही आणि बाहेरच्यांनी तर नाहीच नाही. कबीरला सुद्धा खूप वाईट वाटते आणि गुंजाला तर खूपच आणि लगेच ती रडतच तेथून वर निघून जाते. तेव्हा मधू सर्वांना म्हणते की जे झाले ते पुरे झाले आणि सत्कार समारंभ सुद्धा झाला.
आणि उद्धारही झाला. आणि विजयासमोर येऊन हात जोडून मधुही विजयाला म्हणते, वहिनी लोकांमुळे झालेले तंटे आपण वाढवायला नको. तेव्हा अशोकदादा आणि भास्करदादा रागाने आतमध्ये निघून जातात. तर विजयही मधुला म्हणते की आता हे वाद वाढतच राहणार, ते कोणी आणि कसे थांबवायचे ते तुम्ही बघा, असे बोलून विजयसुद्धा आतमध्ये निघून जाते. कबीरसुद्धा रागाने आतमध्ये निघून जातो आणि उमेरला सुद्धा खूप वाईट वाटते, त्याच्यासुद्धा डोळ्यामध्ये पाणी येऊन तो सुद्धा निघून जातो. मृण्मयी जायला निघते तर मधू म्हणते की मृण्मयी एक मिनिट, मला तुझ्याबरोबर बोलायचे. तरीसुद्धा मृण्मयी ही आतमध्ये जायला निघते तर मधू जोराने म्हणते की कबीर आणि गुंजाविषयी, तर मृण्मयी लगेच मागे वळून मागे येते. मृण्मयी विचारते की आत्तू तुला काय बोलायचे, तर मधू तिला हाताला धरून तेथे बसवते आणि तू इतका तमाशा कशासाठी चालवला असे विचारते. मृण्मयी म्हणते की आत्तू तुला खरंच दिसत नाही की प्रेमाची पट्टी तू डोळ्यावर बांधून ठेवली की काय? तेव्हा मधू म्हणते की मला सर्व काही दिसते म्हणूनच मी तुला विचारते. पट्टी मी नाही बांधली, पट्टी तू बांधून ठेवली आणि ती पण संशयाची. म्हणते की आत्तू तू आत्ता बघितलेस ना कबीर? तेव्हा मधू म्हणते की अगं कबीरचं जाऊन दे, परंतु तू तुझे सांग, तुझे शिक्षण किती झाले? मृण्मयी म्हणते की हा काय प्रश्न आहे आत्तू? मधू पुन्हा विचारते की तर रागाने मृण्मयी यमे सांगते. तेव्हा मधू म्हणते की तू जास्त शिकलीस की गुंजा? मृण्मयी म्हणते की ऑफकोर्स आत्तू मी शिकलेली आहे आणि ती शिकते अजून. मधू विचारते की मग दिसायला कोण जास्त सुंदर आहे, तू की गुंजा? मृण्मयी रागाने ती गावंढळ आहे असे म्हणते. तर मधू म्हणते की माझ्या प्रश्नाचे सरळ उत्तर दे की दिसायला जास्त सुंदर कोण आहे? मृण्मयी म्हणते की मला जर विचारशील तर मीच आहे. तर मधू म्हणते की थोडक्यात तू गुंजापेक्षा सर्वच बाबतीत उजवी आहे. मृण्मयी विचारते की आत्तू तुला नेमकं काय म्हणायचे ते मला समजत नाही, माझी आणि गुंजाची तू तुलनाच कशी करू शकते? तेव्हा मधू म्हणते की हाच प्रश्न मी तुला विचारते की तू स्वतःची तुलना गुंजाशी का करतेस आणि कबीरही तेच करत असेल हे असे तुला का वाटते? कबीर शहरात वाढलेला आणि एका शहरात जन्मलेला आणि एका मोठ्या मीडिया कंपनीत कामाला सुद्धा आहे तो. स्टेटस, सौंदर्य, बुद्धिमत्ता या सर्वाचेही निष्कर्ष त्याचे तेच असणार जे तुझे असणार. कबीरला गुंजाबद्दल काहीतरी वाटते असे तू का विचार करतेस? तेव्हा मधू म्हणते की एक गोष्ट मी तुला स्पष्ट सांगते की तुझ्यासारखी बायको असताना एखादा नवीन लग्न झालेला मुलगा दुसरीकडे कशाला ॲट्रॅक्ट होईल, ते सुद्धा गुंजासारख्या मुलीकडे. तेव्हा मृण्मयी म्हणते की आत्तू तू बघतेस ना, कारण कबीर मला वेळसुद्धा देत नाही, लहान सहान प्रत्येक गोष्टीकडे गुंजाकडेच त्याचे लक्ष असते, त्याला जास्त गुंजाचीच काळजी असते. मग हे सर्व तुला दिसते, मग तरीसुद्धा तुम्हाला हे का विचारते, मी कसे नाकारू ते? मधू म्हणते की अगं तिने त्याचा जीव वाचवला आणि त्याच्या जबाबदारीवर ती या घरामध्ये आली आणि आपला कबीर शब्दाचा किती पक्का आहे आणि किती कर्तव्य कठोर आहे हे सुद्धा तुला माहिती आहे. आणि तुला माहिती नसेल तरी सुद्धा सांगते की आज गुंजाच्या जागी एखादी 50ची बाई किंवा एखादा मुलगा जरी असताना तरीसुद्धा कबीरने तितकीच काळजी घेतली असती. आणि गुंजाच्या बाबतीत कबीरला प्रेम आकर्षण हे मला वाटत नाही. तुला सोडून तो गुंजाच्या प्रेमात का पडेल ग? तू गुंजाला काय इतकं महत्त्व देते आणि तू जितके महत्त्व देशील तितके तिचे महत्त्व वाढतच जाईल. तू जितकी घाबरशील तितक्या तुला घाबरणाऱ्या घटना तुझ्या आसपास घडतील. जे मनात आणशील तसेच होत जाईल. सारखं कबीर आणि गुंजा, कबीर आणि गुंजा का असे? का त्या दोघांचं एकत्र नाव जोडतेस? त्या दोघांचे काहीतरी संबंध आहे हे सर्वात अगोदर तू तुझ्या मनातून काढून टाक. कबीर गुंजा हा असा उल्लेख करणं बंद कर. त्यामुळे तू शांत राहा आणि अशी चिडचिड करणं पूर्णपणे थांबव. रिॲक्ट होण्या अगोदर 2 सेकंद एकदा विचार करत जा. हे तर सर्व काही तुला समजलेच असेल. त्यामुळे मधूचे जे बोलणे असते ते मृण्मयीच्या लक्षात येते आणि आतू खरंच किती छान समजावले ग आणि थँक्यूसुद्धा बोलते आणि मी खरंच असा विचारच केला नव्हता. मृण्मयी मधूला प्रेमाने मिठी मारते आणि तेथून आतमध्ये निघून जाते. तर मधू विचार करत म्हणते की तुझं आणि गुंजाचं प्रेमसुद्धा नाही आणि तुला हे लग्नसुद्धा, त्यातून तुला बाहेर पडायचे हे कबीर तुझे म्हणणे मला पटले. मी तुझ्यावर इतकी चिडलेली असताना सुद्धा मी तुझ्या बायकोला सुद्धा तेच पटवून दिले. फक्त मला वचन दिल्याप्रमाणे महिन्याभराची अट तेवढी पाळ. त्यानंतर इकडे कबीर रागाने बाहेर आलेला असतो. तर उमेर बाहेर येतो. तर कबीर म्हणतो की पहिल्या दिवसापासून इतक्या एका एक घटना घडत असतात आणि त्यावर रिॲक्ट होत होत जावे लागते. हा पहिल्यापासूनचा प्रॉब्लेम झालाय. तेव्हा उमेर म्हणतो की मला एक कळत नाही कबीर की आईंनी मृण्मयीची बाजू कशी घेतली आणि ते पण गुंजाच्या विरोधात. मग काही घडले की काय? काल तुम्हाला कॉल केला होता परंतु तू काही मला बोललाच नाही. नेमकं असे काय घडले? तेव्हा कबीर म्हणतो की खूप काही घडले, कारण माझे आणि गुंजाचे लग्न झाले हे आईला समजले तर उमेरला धक्का बसतो. नेमकं काय घडले हे मला व्यवस्थित सांग. तर कबीर झालेला सर्व प्रकार हा उमेरला सांगतो आणि आईने बरोबर एका महिन्याच्या आतमध्ये गुंजाला या घरातून बाहेर काढण्यासाठी सांगितल्याचे सुद्धा उमेरला सांगतो. उमेर म्हणतो की काय बोलतो कबीर आदर, आणि एका महिन्यामध्ये तू गुंजाला कसं हे स्वतंत्र करणार? इतक्या घाईने तू सर्व काही कसे मॅनेज करणार? कबीर म्हणतो की माहीत नाही आणि एका महिन्यामध्ये फक्त तिची फार फार 12वीची परीक्षा होईल. तेव्हा उमेर म्हणतो की अरे पण 12वीची परीक्षा झाल्याशिवाय तिला जॉबसुद्धा मिळणार नाही. तिच्या पुढच्या शिक्षणाचं काय? ती कुठे राहणार? मुंबईमध्ये ती कशी एकटी राहणार? तू हे सर्व कसे मॅनेज करणार? कबीर म्हणतो की खरंच मलासुद्धा माहिती नाही. एका महिन्यामध्ये हे सर्व मॅनेज होणार नाही. तर उमेर म्हणतो की मग तू तिला वाऱ्यावर सोडणार का? तेव्हा कबीर म्हणतो की तुला असे का वाटते की मी गुंजाला वाऱ्यावर सोडून देईल? उमेर विचारतो की मग तू आईशी खोटं बोलला का? तेव्हा कबीर म्हणतो की आईशी सुद्धा मी खोटं बोललेलो नाही, पण गुंजाला एका महिन्यानंतर या घरातून तर बाहेर जावेच लागणार असा शब्द मी आईला दिला, म्हणून मी तिला दुखावू शकत नाही.
तेव्हा उमेर म्हणतो की म्हणजे तू त्या पोरीला दुखवणार जिने तुझ्यासाठी गोळी खाल्ली. तेव्हा कबीर म्हणतो की अरे उमेर, मी तुझ्याकडे मन मोकळं करतो, उलट तू माझाच गिल्ट वाढवतो. एकदा माझ्या जागी येऊन बघ, तेव्हा गुंजाचं काय करायचं, कसे करायचे हे सर्व व्यवस्थित विचार करून करावे लागणार. तिला असे अचानक महिन्याभरानंतर नाही सांगता येणार की आजपासून तू या घरामध्ये राहायचे नाही. उमेर म्हणतो की अरे ती मुलगी तुझी घरची सेवा करते, या घरामध्ये राहते, तुला नवरा मानते, घरातील झाडू पोछा करते, तुझ्या घरच्यांना सासरचे लोक मानते आणि हेच तुला तिला सांगावे लागणार की तिच्याकडे फक्त आता या घरामध्ये राहण्यासाठी एकच महिना आहे. कबीर म्हणतो की अरे उमेर, हे तितकं सोपं नाही आणि तुझंसुद्धा बरोबर आहे, कारण तिला हे सर्व सांगावे तर लागणार आणि उद्यावर ढकलून त्याचा काही उपयोगसुद्धा होणार नाही. तिला मी आजच हे सर्व सांगणार. फक्त तिला एका महिन्याची मुदत देताना माझी काय अवस्था होणार माझे मला माहिती. तेव्हा उमेर मनात म्हणतो की खरंच बिरादर, तुझी ही एका महिन्याची डीलाईन साठी डेडलाईन नको ठरवायला. त्यानंतर कबीर गुंजाशी कसे बोलायचे याचा विचार करत असतो, कारण आज मृण्मयी जे काही वागली, तिने जे काही केले आणि त्यामध्ये जर मी गुंजाला भेटलो तर आगीत तेल ओतण्यासारखे होईल आणि आईला जरी समजले की मी गुंजाला भेटलो तर तिचासुद्धा बीपी हा कारण नसताना हाय व्हायचा. तेवढ्यात रेशीम आणि गुंजा ह्या बोलत येत असतात, कारण जे काही गव्हाचे पोते असते ते आणण्यासाठी त्या जात असतात. कबीर विचारतो की तुम्ही नेमकं कुठे चाललात, तर रेशीम म्हणते दुपारी गहू हे वाळवण्यासाठी टाकले होते आणि त्या कार्यक्रमाच्या नादात ते वरतीच राहिले, ते घेऊन येण्यासाठी चाललोय. कबीर म्हणतो इतके मोठे पोते तुम्ही कसे घेऊन येणार, तर ऋषी म्हणते की बाय the way Kabir, तुलासुद्धा काही काम नाही आणि आता परत तू काम आहे असे सांगू नको, मग एक काम कर, तूच ते पोते घेऊन ये. गुंजा म्हणते की नाही नको, कशाला, मी एकटी करते हे सर्व. ऋषी म्हणते की अगं एका हाताने कसे हे सर्व करशील, एक काम करा, तुम्ही दोघीसुद्धा वरती जा आणि ते पोते घेऊन या. आणि कबीर तू नाही म्हणू नकोस, कारण नित्यासाठी मी ताट वाढून ठेवलेलं आहे, मी जर नसले तर ती खाणारसुद्धा नाही. कबीर म्हणतो की अगं नको टेन्शन घेऊ, मी करतो हे सर्व. तर रेशीम आतमध्ये जाते, तर गुंजा म्हणते की साहेबा तुम्ही नका, मी हे सर्व करते. कबीर म्हणतो की एका हाताने या अर्ध्या हाताने हे सर्व करणार का? आणि गुंजाच्या हातातील पोतं घेऊन तो गुंजाला सुद्धा चल बोलतो आणि कबीर वर जातो. तेव्हा वरती आल्यानंतर दोघे गहू भरवत असतात. तर कबीर गुंजाकडे बघत मनात म्हणतो की गुंजा, तुला या घरातून निघून जावे लागणार हे तुला सांगण्यासाठी मला खरंच कसे सांगू तेच कळत नाही आणि ते चुकीचे आहे असे सुद्धा वाटते. कबीरचे लक्ष नसते म्हणून गहू हे खाली सांडते. गुंजा म्हणते की साहेबा अहो लक्ष कुठे, गहू खाली सांडतात. तेव्हा गुंजा विचारते की साहेबा तुम्हाला काही बोलायचे, तर कबीर म्हणतो की तू कसे ओळखले?
गुंजा म्हणते की तुमच्या तोंडावर ते स्पष्ट दिसते. तेव्हा कबीर लगेच रागाने उठतो आणि रूमचा दरवाजा लावून घेतो. गुंजा म्हणते की अहो काय करता? तर कबीर म्हणतो की हे असे घरकाम करत राहणार का तू? आणि हे असे नाही चालणार, आपल्याला काहीतरी ठरवावे लागेल. गुंजा म्हणते की मी कुठे नाही म्हणले, ठरवूयात की आजपर्यंत तुम्हीच ठरवत आला आणि मी तुमचे ऐकत आले. तेव्हा कबीर म्हणतो की तुझे स्वप्न काय होते की खूप शिकायचे, मोठे व्हायचे, एखादे ऑफिसर व्हायचे आणि आईला घेऊन इकडे शहरात यायचे, हेच तुझं स्वप्न होतं, ते सर्व तू विसरलीस का? तेव्हा त्यासाठी तुला अभ्यास करावा लागणार आणि येथून बाहेर पडावे लागणार, म्हणजे या घरातून. तर गुंजाला ते ऐकून धक्का बसतो. तेव्हा गुंजा म्हणते की चालेल मला, आणि कधी जायचे, आज रात्री की उद्याच्याला? तेव्हा कबीर म्हणतो की मला काय म्हणजे मी तुला सांगत नाही, परंतु या घरामध्ये तुझ्यावर सर्वजण वेगळ्या संशयाने बघतात आणि हे घरकाम करून तुझ्या स्वप्नाला पंख नाही मिळणार गुंजा, तुझ्या पायात बेड्याच पडतील आणि मला ते चालणार नाही. मी तुला जे काही सांगतो ते तुला कळते ना? गुंजा म्हणते की साहेबा मी कुठे येथे राहणार, आज ना उद्या मला जावेच लागणार, मी तर कायमची राहू शकत नाही ना. तर कबीर गुंजाकडे बघू लागतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजा ही घरातील साफसफाई करत असते आणि तेवढ्यात मधूच्या पायाखाली एक कागद तिला सापडतो आणि तेथे त्यावर जाहिरात असते की सुपर मार्केटमध्ये कामासाठी मुलं किंवा मुली लागतात. त्यानंतर मधू ही कबीरला विचारते की तू गुंजा बाबतीत काय ठरवले, आणि तो कागद ती कबीरच्या हातामध्ये देते. तेव्हा कबीर म्हणतो की हा फुल टाईम जॉब आहे आणि ती जर हेच करत राहिली तर अभ्यास कधी करणार? तर मधू म्हणते की बाद झाले, गुंजा ही नोकरी करणार हे ठरलेले आहे. त्यानंतर रेशीम आणि गुंजा हे किचनमध्ये असतात. तर मधू येते आणि मृण्मयी कुठे आहे असे विचारते. तर गुंजा म्हणते की त्या आंघोळीला बाथरूममध्ये गेल्या. तर मधू म्हणते की मी तुला विचारलेले नाही, मध्ये बोलू नकोस. तर रेशीम म्हणते की ही अशी का वागतेस? तेव्हा गुंजाला सुद्धा धक्का बसतो. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.